येत आहे का?
नाही, तो बनवला नाही त्यानं. आठ दहा मिनिटाची बालग्रामची वगैरे डॉक्युमेंटरी नाही का?
आज सातारा या ठिकाणी व्हिजिट देत आहोत आम्ही. चंद्रपूर जिल्ह्यातील ताडोबा बफर झोनमध्ये असलेला हा सातारा गाव ग्रामीण यामध्ये विकसित असा केला आहे. महाराष्ट्र शासनाने पुरस्कारासाठी मान्यतासाठी हा गाव जाणार आहे आज.
सोबत ब्रेकर पण आहे.
गावात प्रवेशद्वारातून प्रवेश केल्यानंतर गावामध्ये एक छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे इथे.
ए लोकिता, लोकिता, ओय लोकिता, ए भाई.
ग्रामपंचायत सातारा. पाण्याचे व्यवस्थापन आहे इथे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातारा. C C T V camera आहे इथे. बसण्याची व्यवस्था केली आहे इथे. मंदिर आहे गावातील.
आणि सर्वेचा तर आम्ही ते सांगितलं की वृक्षारोपण कोणी करतं, वृक्ष संग ते टिकवण्याचं काम कोण करेल?
अ, विचार करतात. तर तुम्ही त्या लोकांना म्हणजे संघटित कसं केला आणि कशा प्रकारे म्हणजे त्या प्रत्येक समस्या अ, सोडवण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यासाठी म्हणजे तुम्ही का का केले? आणि तुम्हाला मेन गोष्ट का असं गाव तुम्हाला असं का वाटलं का नाही माझा पण गाव अ, म्हणजे आदर्श गाव घडू शकतो आणि शिवामुक्त स- अ, गाव घडू शकतो, होऊ शकतो?
काय मी सेवा मंडळाचा सक्रिय सदस्य आहे आणि वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या विचारांचा पाईक आहे. तर म्हणजे समाजाच्या कल्याणासाठी एकंदरीत त्यांनी खूप साहित्यसाठा तत्वज्ञान लिहून ठेवलेलं आहे. त्यांचा शंभर टक्के फायदा फक्त आपल्यालाच होणार आहे. तर राष्ट्रसंत एवढा मोठं नाव झालं, त्यांनी गोरगरिबासाठी <clears throat> ग्रामगीता अर्पण केली. तर माझ्या जेव्हा ते वाचनात आली तर त्याच्यामध्ये ग्रामनिर्मितीच कशी झाली पाहिजे आणि त्याचे फायदे काय, तोटे काय सर्व आहे. आणि आम आमच्या परिसरामध्ये राष्ट्रसंताला मानणारे खूप लोक आहेत.
ग्रामपंचायत सातारा.
तिसरीतल्या पोराला बावीस पर्यंत पाणी येते.